पुढची बातमी पाहूया. खासदार Amol Kolhe यांची शेतकरी आक्रोश यात्रा कालपासून सुरू आहे. कोल्हेंचा शेतकरी आक्रोश मोर्चा वडूला पोहोचलाय. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मृतीस्थळावर खासदार कोल्हे नतमस्तक झाले. छत्रपती संभाजीराजांना अभिवादन करून मोर्चा मार्गस्थ होईल. दोन हजार चौदा पासून चाय पे चर्चा अनेक रंगल्या, त्यात चहाला लागणाऱ्या दुधाच्या दराचा प्रश्न आज खासदार Amol Kolhe यांनी उचललाय. शेतकरी आक्रोश मोर्चाद्वारे ते सरकारला हा प्रश्न विचारतायत. या मोर्चा दरम्यान तरतरी राहावी म्हणून चहाचा आस्वादही खासदार Amol Kolhe यांनी घेतला. या संदर्भात त्यांच्याशी संवाद साधलाय नाझीम मुल्ला यांनी.
शेतकरी आक्रोश मोर्चा सुरू आहे. एक गाव सोडलं की पुढच्या गावात खासदार Amol Kolhe पोहोचतायत. मात्र या मधल्या वेळात चहाचा आस्वाद सुद्धा ते घ्यायला विसरत नाहीयेत. ते सगळेजण हा चहाचा आस्वाद घेतात आणि त्याला लागणारं दूध हा मुद्दा तुम्ही उचललाय, काय कारण काय?
नाही, फार महत्त्वाचं कारण आहे, कारण दुधाचा जो जोडधंदा आहे हा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाचं आर्थिक गणित किंवा दैनंदिन आर्थिक गणित असं त्याच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आणि आज जर आपण बघत असू तर जे ऐंशी पैसे आणि एक रुपयामध्ये जे खरं तर कोल्ड्रिंक बनतं ते एक लिटरला पन्नास रुपयांनी विकलं जातं, त्याच्याविषयी आपण तक्रार करत नाही. पण सर्वसामान्य शेतकऱ्याचं जे दूध आहे या दुधाला मात्र गेल्या सहा आठ महिन्यामध्ये जवळपास दहा ते बारा रुपयांनी दर पडलेले आहेत. आणि त्यामुळे हा दुधाचा जो जोडधंदा आहे या शेतकऱ्याच्या अर्थकारणावर याचा विपरीत परिणाम झालेला आहे. आणि यासाठी दुधाला रास्त भाव मिळावा. महाराष्ट्र सरकारनं आता पाच रुपये अनुदान जाहीर केलेलं आहे, पण ते केवळ शासकीय दूध संस्थांना जे शेतकरी दूध घालतात त्यांच्यासाठी केलेलं आहे. पण जवळपास ऐंशी टक्के दूध हे खाजगी दूध संस्थांना जातं आणि त्यामुळे या दुधाला सरसकट अनुदान द्यावं, शासकीय खाजगी हा भेदाभेद करू नये आणि आमच्या शेतकरी बांधवाचं जे दैनंदिन आर्थिक गणित आहे त्याला हातभार लागावा, हीच आमची मागणी आहे. ज्या मोजक्या उद्योगधंद्यांचं किंवा उद्योगपतींचं पंचवीस लाख कोटी रुपयांचं कर्ज हे राईट ऑफ केलं जाते त्यांना नक्कीच अच्छे दिन आहेत. पण सर्वसामान्य शेतकऱ्यांचं काही हजार रुपयांना जर त्याची कर्जमाफी होत नसेल आणि केवळ महाराष्ट्राची आकडेवारी बघितली तर गेल्या वर्षभरात दोन हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांना आत्महत्या करावी लागत असेल तर याला अच्छे दिन कसं म्हणायचं?
तर या चाय पे चर्चा अनेक घडतात. दोन हजार चौदा पासून अशा चाय पे चर्चा आपण पाहिलेल्या आहेतच, परंतु या चहाला जे दूध लागतं त्या दुग्ध व्यावसायिकांसह सगळ्या शेतकऱ्यांना अच्छे दिन येणार का? या मोर्चानंतर तरी सरकार गांभीर्यानं याबाबत विचार करेल अशी आपण अपेक्षा बाळगूयात. कॅमेरामन अमोल गवाळेसह नाजिमुल्ला, ABP Maza, Shirur, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.